या प्रसंगी डॉक्टर DY Patil युनिव्हर्सिटीच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतो आहे आणि म्हणूनच माननीय श्री भाऊसाहेब भोईर यांचा सन्मान डॉक्टर PD Patil सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. भोईर यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे.
ए मित्रा, ओय, साईडनी घ्या ना.
मनपूर्वक आम्ही आपलं या ठिकाणी स्वागत करीत आहोत. त्याचबरोबर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे सर्व सदस्य, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष अशी सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा आम्ही विद्यापीठाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करीत आहोत. बरोबर कोहिनूर ग्रुपचे माननीय स्वागत आपण या ठिकाणी करणार आहोत. विनंती करतो की कृपया आपण त्यांचं देखील या ठिकाणी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष पदावरती ते काम करत असून त्यांच्या जाते आणि हे वर्ष या स्पर्धेचं पंच देखील या ठिकाणी स्वागत होत आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं सुद्धा आम्ही अत्यंत मनपूर्वक स्वागत. नकाशावरती सर सर्व सिनेमांचे ते निर्माते असून त्याचबरोबर या
की नाट्यसंमेलन होत आहे, नाट्यसंमेलन होत आहे. सुरुवातीला आम्ही सर्व मंडळी, म्हणजे मी आत्ताच बोललो की आता कोहिनूर ग्रुप वगैरे म्हणून नाही, तर उपाध्यक्ष आमच्या नाट्य परिषदेच्या स्थापनेपासूनचे उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष. तर खरं तर 100वां संमेलन अंगठानं आणलं, जे काय करावं लागलं, काय करावं लागलं तो पार्ट वेगळा, परंतु ज्या ताकदीनं, ज्या आत्मविश्वासानं मी आत्मविश्वास दिला नियामक मंडळाला, विश्वस्तांना, की मी हे संमेलन करू शकतो. खरंच बोलताना बोलून गेलो, कारण काय मला 1999 सालच्या नाट्यसंमेलनाचा अनुभव होता आणि मला एक कल्पना आहे, मला खात्री आहे, त्यावेळेस आमच्याकडे काहीच आर्थिकदृष्ट्या काही संपन्नता नव्हती. त्यावेळेस सुद्धा मी असंच बोललो की मी संमेलन घेणार. परंतु आता त्यानंतर आम्ही आमचा कालखंड 25-30 वर्षाचा गेल्यानंतर एक जबाबदारीनं आम्ही ह्या शहरामध्ये वाटचाल करत असताना एक थोडा आत्मविश्वास नाही म्हटलं तरी माणसाचा एक विशिष्ट कालखंड गेल्यानंतर येतो. आणि हे संमेलन हे केल्यानंतर पहिलं मग मीटिंग नेहमीप्रमाणे आमचे उपाध्यक्ष नाट्य परिषदेचे आदरणीय कृष्णकुमार गोयल साहेब आणि कार्याध्यक्ष राजेश कुमार सांखला, नाट्य परिषदेचे आमचे सर्व कार्यकारिणी बसलेले तिथं नियामक मंडळामध्ये आता सुद्धा जोशी पण आहे.
ते पिंपरी चिंचवडच्या संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय भाऊसाहेब भोईर, उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल आणि कार्याध्यक्ष राजेश सांकलाजी आणि सर्व स्टेजवर उपस्थित असलेले आणि पत्रकार बंधू भगिनी, प्रथम मी आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि आपणा सर्वांना आता एक आनंदाची गोष्ट भाऊसाहेब भोईर यांनी सांगितलेलीच आहे, त्यामुळे आपला उत्साह द्विगुणित झाला आहे असं मला निश्चित वाटतं. भाऊसाहेब भोईर या भागातले एक धडाडीचं नेतृत्व आहे आणि त्यांनी कशा पद्धतीनं हे संमेलन आणलं त्याशी आदरणीय अजित पवार साहेबांच्या समोर त्यांनी सांगितलं आणि खरोखरच कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि मला अतिशय आनंद का होतो, मी 4 दिवसापूर्वी गोऱ्या गोसावीच्या दर्शनाला गेलो होतो वाड्यामध्ये.
5-10 वर्ष लोक सांगत होती की पिंपरी चिंचवड 79 नाट्य संमेलनासारखं झालं नाही. आणि मित्रांनो, मी तुम्हाला हे आश्वस्त करू इच्छितो, PD सरांचा पाठिंबा, धारीवाल साहेबांचं सहकार्य आणि आमची सर्व टीम, नवीन जुनी टीम तर आहेच, पण नवीन सुद्धा भाऊसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे अनेक तरुण चेहरे आमच्याकडे आहेत. आणि ह्या भागाचं नाव संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये पिंपरी चिंचवड नेऊ, कारण अनेक मोठे कार्यक्रम हे फक्त पुण्यात होतात आणि पिंपरी चिंचवड त्या दृष्टिकोनाने मागं राहते. पण भाऊसाहेबांचे अथक प्रयत्न आणि त्याला दादांची साथ आणि उदय सामंतांनी दिलेला पाठिंबा यामुळे आज शक्य झालं. आपल्या सर्वांना माहिती आहे, साहित्य संमेलन PD सरांनी जे केलं ते आजपर्यंत कोणी करू शकलं नाही.
तर आपण सर्वांच्या मिटिंग घेतल्या. भोईर नाट्य संमेलन हे शहरात असल्या कारणानं आपण सर्व कलाकारांनी येणाऱ्या कलाकारांचा आदरातिथ्य करायचं. आपण सर्वजण होस्ट आहोत, नंबर 1. त्यामुळं आमच्या कलाकारांनी कला सादरीकरणात वेळ न दवडता येणाऱ्या विविध कानाकोपऱ्यातून येणाऱ्या कलाकारांचं कलाकारांनी स्वागत करावं अशा पद्धतीचं नियोजन आहे, नंबर 1. नंबर 2, तसंच असतं ते. आणि आत्ता आपले नवीन स्थानिक कलावंतांच्या सहभागासाठी किंबहुना त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आपण 27 वर्ष तेच काम करीत आहोत. म्हणजे आता आमचं व्यावसायिक नाट्यरंगभूमीवर आले, आमचे स्थानिक कलावंत त्याच्यामध्ये संधी दिलेली ठरले. आम्ही संयोजकामध्ये आहोत, तर नेमकी तयारी कशी झाली, तर मग गोयल साहेब ही सगळी मंडळी आली कोर कमिटीतली. उद्या आपल्यासहित आपल्या समवेत त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या मोरया गोसावी नाट्य क्रीडा संकुलामध्ये 12 वाजता आम्ही सर्व जमणार आहोत आणि त्या ठिकाणी.
आणि आता मी 2-3 प्रश्न ऐकले की कलावंतांचं चिंचवड पिंपरीचं काय. मला वाटतं गेली 27 वर्ष चिंचवड पिंपरी किंवा पुणे किंवा महाराष्ट्रातला जो काही कलावंत असेल त्यांना 6-6 पारितोषिक आपण देतो, प्लस 10 जणांचा आपण दरवर्षी सत्कार करतो. आणि हे करत असताना यातले कितीतरी कलावंत एवढे मोठे झाले की आपण वेगवेगळ्या टीव्हीवरती पाहतो. आमच्या हाताने सत्कार झाले. मी, कृष्णकुमार, भाऊसाहेब स्वतः तिथे होतो. 27 वर्षात गेली 5-7 वर्ष आता वयपरत्वे कृष्णकुमार मी कमी असतो, पण भाऊसाहेब अजूनही त्याच ताकदीने चालतो. आणि त्या सगळ्याप्रमाणे आत्तापर्यंत आपण किती कलावंतांचा सत्कार केला असेल तर जवळजवळ 300 कलावंतांचा आपण सत्कार आपल्या स्टेजवर येऊन त्यांना आपल्याकडून नवीन नवीन कलावंतांना आपण ट्रॉफी देऊन पुढे नेलेलं आहे.
निश्चितपणे 100रावं नाट्यसंमेलनाचं
सुरुवात झालेली आहे आणि आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही सर्वच म्हणजे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखा मुंबई, DY Patil foundation, कुलपती PD Patil, Prakash Dhadiwalji Manikchand group, Pimpri Chinchwad महानगरपालिका, महाराष्ट्र शासन, कलारंग प्रतिष्ठान ह्या माध्यमातून हे संमेलन होत असताना आम्ही आज कार्यक्रम संपूर्ण जाहीर केलेले आहे. 100व्या संमेलनाला शोभेल असं मी आणि प्रशांत दामले यांनी सुरुवातीलाच ठरवलं होतं. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा सहभाग ह्या संमेलनामध्ये झाला पाहिजे. आणि तुम्हाला ह्या संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे बालनगरी देखील आपण वेगळी केलेली आहे आणि काळाच्या पडद्याआड लोप पावत चाललेली जी लोककला आहे ती ओरिजिनल म्हणजे निलंगापासून प्रवास करून उस्मानाबाद, सोलापूर, अमरावती, अकोला या भागातून जे दैनंदिन जीवन स्वतः त्या वेशभूषेत जगतात असे लोककलावंत, भराडी, गोंधळी, पिंगळा, वासुदेव, भिल्ल असेल, डोंबारी असेल, धनगर असेल, अशा अनेक लोककला ज्या आहेत त्याचं तुम्हाला निश्चितपणे दर्शन होईल. 17 व्यावसायिक नाटक आहेत. हौशी नाटक ह्या महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेल्या काही एकांकिका आहेत, हौशी नाटक आहेत. या ठिकाणी प्रथमच जी सकाळ आपण दिवाळी पहाट असते तशी नाट्य पहाट पहिल्यांदा इतिहासामध्ये होत आहे. आणि अशा अनेक तुम्हाला तुमच्या हातामध्ये मी ते पत्रिका दिलेली आहे. तुमच्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना नम्र आवाहन करतो की हे एक अलौकिक संधी, 100व्या नाट्य संमेलनात साक्षीदार होण्याची एक अलौकिक संधी तुम्हाला प्राप्त झालेली आहे. तुम्ही तिची निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी विनंती करतो, आनंद घ्या. धन्यवाद.
रसिक पिंपरी चिंचवडला हा 100वा नाट्यसंमेलन होतं आहे. हा एक खरोखर आपल्या सर्वांच्या दृष्टीनं एक मोठा उत्साही असा कार्यक्रम आहे. 6 आणि 7 जानेवारी आपल्या पिंपरी चिंचवडच्या लोकांना आयुष्यभर लक्षात राहील असा एक उत्साह किंवा आपण सण साजरा करतो असा हा प्रकार आहे. आणि ह्या 2 दिवसामध्ये दिग्गज कलावंत ह्या भागात येणार आहेत. त्यामुळं आपल्या प्रेक्षकांना ज्या भेटी मिळणार आहेत, ज्या प्रेक्षकांना ज्या लोकं भेटणार आहेत आणि त्यांना ऐकायला मिळणार आहे, हे खरोखरच फार मोठं काम भाऊसाहेबांनी उभं केलेलं आहे. मला आनंद आहे की पिंपरी चिंचवडचा इतिहास पाहिला आणि गेल्या 27 वर्षानंतर म्हणा किंवा 28 वर्षानंतर किंवा गेल्या 40 वर्षानंतर जे या पद्धतीनं आता हे 100वा नाट्यसंमेलन आपल्याला मिळालेलं आहे, त्याचा एक वेगळाच आनंद आहे. आणि हा उत्साह आपण आनंद सगळ्यांनी मिळून साजरा करायचा आहे. आणि मला आनंद आहे की भाऊसाहेबांनी ज्याप्रमाणे पत्रिका छापलेली आहे, 100 म्हणजे 65 कार्यक्रम त्यांनी ठेवलेले 2 दिवसात, <clears throat> म्हणजे आणि गेल्या महिन्याभरातच त्यांना हे संमेलन मिळालं आणि त्याची तयारी एका महिन्यात केली.
म्हणजे खरोखर इतकं अवघड काम, मला तर ते एव्हरेस्ट चढून गेल्यासारखंच वाटतं.
आणि शिवाय 4 वर्ष झालेलं नाहीये, मधला जो गॅप आहे तोही आहे.
हो, फार मोठा गॅप आहे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांनाच उत्साह येईल. पिंपरीच्या सगळ्या लोकांना मोठा आनंद आहे आणि ह्या आनंदात आपण सगळेजण सहभागी होऊया आणि एक उत्सव मनवूया. धन्यवाद. महाराष्ट्रामध्ये कित्येक शहर आहेत, पिंपरी चिंचवडला तसं गेल्या कित्येक वर्षात नाव नव्हतं, पण भाऊसाहेबांनी हे 100रावं आणून खरोखर आपली पिंपरी चिंचवड शहराचं नाव इतकं उंच केलेलं आहे की आता आपल्या शहराचं नाव कायमस्वरूपी घेतलं जाईल. आणि हे संमेलन आणताना भाऊसाहेबांनी जे कष्ट घेतलेले आहेत आणि कौतुक आहे, कारण 100रावंच घ्यावं आणि हे त्यांना मिळावं हे मोठं कौतुकच कामगिरी आणि ती त्यांनी करून दाखवलेली आहे. आणि हे आता
आनंदाच्या डोही आनंदाचा रंग. चला आपण आनंद घेऊया. भाऊसाहेबांनी आणलं शताब्दी 100रावं नाट्यसंमेलन एक ऐतिहासिक घटना. भाऊसाहेबांनी 3 ऐतिहासिक घटना केल्या. 79 नाट्यसंमेलन, आशाबाईंच्या हस्ते लता मंगेशकरचा आणि पूर्ण मंगेशकर परिवाराचा सत्कार समारंभ जो 62 सालापासून कधी झाला नाही तो 2002 साली झाला. आणि तिसरं हे 100रावं नाट्यसंमेलन. चला आनंद घेऊया. 6-7 तारीख आहे ना, आपण घरी आपल्या लग्न आहे, आपल्या घरी मुलाची मुंज आहे म्हणा, किंवा आपण काय करायचं ते करा, आपण सगळ्यांनी एकच कार्यक्रम डोक्यात ठेवा. आम्हाला फक्त जायचं आहे नाट्यसंमेलनाकडे, कुठंच दुसरीकडे जायचं नाही. सिनेमे पाहू नका, फक्त नाट्य पहा. कारण भाऊसाहेबांनी या महिन्याभरामध्ये केलेलं कष्ट, आत्ताच PD Patil साहेबांनी सांगितलं, 100-100 दिवस 100-100 लोक जिथं कार्यक्रम होऊ शकतात अशा ठिकाणी भाऊसाहेबांनी एवढे मोठे कार्यक्रम केलेत. 61 कार्यक्रम तुम्हाला ऑन पेपर दिसतात. अजून किती कार्यक्रम असतील ही तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला कळेल. आम्ही सगळे नाट्यमय झालेले आहोत, तुम्ही सगळे झालेले आहात. PD Patil sir तुम्ही आलात, प्रकाश घाडीवाल आलात, एवढंच सांगतो, तुम्ही सगळे पुणेवाले अख्ख्या महाराष्ट्रातनं या, आमच्याकडे सगळ्या सोयी आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही द्यायला तयार आहे. तुम्ही आमच्यावर आनंद लुटा, कारण आम्ही आनंदात मग्न असणार आहे. तुमच्याकडे आमचं लक्ष जाईल का नाही माहीत नाही, तुम्ही आमच्यावर नाचा. जसं गणेश विसर्जनाला आपण नाचतो ना, मोरया मोरया, तसं सगळेजण एकत्र नाचू, एकत्र मजा करूया. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.